नमस्कार मंडळी, Jadhav In America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकताच भारतात आल्यावरती हैदराबादला जाण्याचा योग आला. हैदराबादपासूनच अकरा किलोमीटर अंतरावरती असलेला हा गोलकोंडा किल्ला. हा गोलकोंडा किल्ला म्हणजे शौर्य, कौशल्य आणि स्थापत्यशास्त्राचा अद्भुत संगमच आहे. हा किल्ला केवळ युद्धासाठीच नव्हे तर संरक्षण, व्यवस्थापन आणि वैभवासाठी बांधण्यात आलेला होता. चला तर हा किल्ला पाहूया. हे आहे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आणि विशेष म्हणजे या प्रवेशद्वारावरती जर तुम्ही टाळी जर वाजवली तर त्या टाळीचा आवाज किल्ल्याच्या उंच बुरुजावरती तब्बल एक किलोमीटर अंतरावरती आवाज ऐकू जातो. हे या किल्ल्याचं विशेष ध्वनिशास्त्र आहे. त्या काळी जेव्हा शत्रू येत असतील तेव्हा पहारेकऱ्यांना त्यांचा आवाज लांबून ऐकू यावा म्हणून अशी रचना त्या काळी केलेली होती. गोलकोंडा किल्ल्याच्या तळघरातून एक गुप्त बोगदा थेट चार मिनारपर्यंत जातो असं म्हटलं जातं. शत्रूच्या हल्ल्याच्या वेळी राजघराण्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी हे गुप्त मार्ग त्या काळी तयार केले होते. आज हे बोगदे बंद आहेत. त्या काळी सैनिकांची निवड करताना त्या व्यक्तीला हे उचलायला लावत होते. जर त्या व्यक्तीने उचललं तर त्या व्यक्तीची सैनिक पदावरती निवड केली जात होती. त्या काळी सैनिकांना राहण्यासाठीची जागासुद्धा किल्ल्याच्या आतमध्येच केलेली होती आणि हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी सैनिक राहत होते. किल्ल्याच्या आतमध्येच नगिना बाग अतिशय सुंदर अशी आहे.
किल्ल्याच्या काही भिंतीवर रेडिएशन प्रतिरोधक अशा प्रकारचं दगड वापरलं गेलं आहे, जे की त्या काळी कसं वापरलं गेलं असेल हे अजूनही एक मोठं पडलेलं कोडं आहे. या किल्ल्याभोवती तीन स्तरांची संरक्षण भिंत आहे आणि भिंतीची उंची ही सतरा ते पस्तीस फूट इतकी आहे आणि भिंतीची जर जाडी बघितली तर ती बारा फूट इतकी आहे. त्यामुळं त्या काळी शत्रूला आत प्रवेश करणं अत्यंत कठीण होतं. किल्ल्यावरती चढण्यासाठी अनेक पायऱ्या चढून वरती आपल्याला जावं लागतं. त्यामुळं पायामध्ये जर योग्य आणि चांगलं चप्पल किंवा शूज जर घातलं तर आपल्याला चढताना त्रास होणार नाही. त्या काळी किल्ल्यावरती पाणी साठवण्यासाठी तलाव आणि विहिरी होत्या, त्यामुळे संपूर्ण किल्ल्याला पाणी पुरवठा होत होता. इथून वरती आल्यावरती आपल्याला संपूर्ण हैदराबादचं दृश्य पाहायला मिळतं. वरती उंचावरती आल्यावरती आपल्याला अतिशय देखणं रूप असं किल्ल्याचं पाहायला मिळते. अतिशय भला मोठं विस्तीर्ण असा किल्ल्याचा परिसर आपल्याला इथं पाहायला मिळतो.
त्या काळातील सांस्कृतिक सहिष्णुतेचं प्रतीक मंदिर आणि मशीद हे दोन्हीही आपल्याला किल्ल्याच्या आतच पाहायला मिळतं. आणि इथे वरती आहे राजदरबार. इथेच दरबार भरला जात होता. इमारतीसुद्धा आपल्याला ग्रॅनाइट दगडापासून आणि लिंबाच्या मिश्रणापासून चुनाने बांधल्या गेलेल्या पाहायला मिळतात. गोलकोंडा किल्ला हा जवळपास अकरा किलोमीटरच्या परिसरामध्ये पसरलेला आहे. किल्ल्याचं जर एकूण क्षेत्रफळ जर बघितलं तर सुमारे चारशे एकरामध्ये हा किल्ला पसरलेला आहे. कल्पना करा, त्या काळातील एका भल्या मोठ्या शहरासारखा पसरलेला हा किल्ला आहे. अतिशय सुंदर असा हा पाहायला किल्ला आहे. आणि बरका मंडळी, कोहिनूरसारखा हिरासुद्धा याच किल्ल्यावरती सापडला, म्हणून गोलकोंडा हा हिऱ्याच्या व्यापारासाठी जगप्रसिद्ध होता. स्थापत्यशास्त्र, संरक्षणशास्त्र, ध्वनिशास्त्र आणि जलव्यवस्थापन याचं उत्तम उदाहरण म्हणजे गोलकोंडा किल्ला. गोलकोंडा. गोलकोंडा हे नाव तेलुगू भाषेतील गोलाकोंडा या शब्दापासून आला. याचा अर्थ गोपाळांचा डोंगर किंवा मेंढपाळांचा डोंगर असा होतो. पूर्वी हा भाग मेंढपाळांनी वसलेला होता, म्हणून त्याला हे नाव पडलं. नंतर कुतुबशाही राजवटीने या जागेवरती भव्य किल्ला उभारला आणि तो दक्षिण भारतातील एक महत्त्वाचा ऐतिहासिक किल्ला बनला. तर गोलकोंडा किल्ला म्हणजे मेंढपाळाच्या डोंगरावरती उभारलेला हा इतिहासाचा भव्य लेणं आहे. इतिहासाने नटलेला, अनेक रहस्यांनी भरलेला असा हा गोलकोंडा किल्ला. हैदराबादपासून अकरा किलोमीटरवरती असलेला वास्तुकलेचं अद्भुत उदाहरण म्हणजे गोलकोंडा किल्ला.
इतिहास, रोमांच आणि अप्रतिम दृश्यांचा संगम म्हणजे गोलकोंडा किल्ला. जर अशा ऐतिहासिक ठिकाणी जायला तुम्हाला आवडत असेल तर या किल्ल्याची सफर तुम्ही चुकवूच नका. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.